नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मी अ, ज्या ठिकाणी उभा टाकलो आहे ते आहे म्हणजे अ, नांदेड Latur रोड आहे, हायवे आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे. आता या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की या अ, रस्त्यावरती अ, या या सव्वा महिने किंवा दीड महिन्याच्या अंतरामध्ये एक अपघाताची मालिका सुरू आहे. आपण त्याचे C C T V footage बरेच पाहिलेत. तर तुम्हाला सांगतो, एक तारखा सांगतो, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अपघात झाला. तो होता कार आणि मोटरसायकलचा. त्यामध्ये एक जण अ, जागीच ठार झाला होता. तर दुसरा अपघात झाला की काही दिवसाच्या अंतराने ते झाला तीन मार्च दोन हजार पंचवीसला. तो असा अपघात होता मोटरसायकल आणि बसचा. म्हणजे मोटरसायकल आणि बस या ठिकाणी आली. अ, हे या बाजूला नांदगाव येतं, नांदगावहून अ, इकडं जातो Latur आणि माझ्या पाठीमागं जातो ते चाकूरला जातो. तर जे बार तीन मार्चला अपघात झाला होता, एका अं, बस म्हणजे बसवाल्याने मोटरसायकल तिकडून येत होती, मोटरसायकलला वाचवण्यासाठी त्याचं किंवा त्याचा बचाव करण्यासाठी अ, त्याचं जे ब त्या बसचं जे नियंत्रण आहे ते सुट सुटलं आणि ती बस इकडे येऊन ह्या साईडला, कॅमेरामॅनला विनंती करतो तिथे दाखवा, इकडल्या साईडला ते त्या पोलच्या ठिकाणी ती बस पलटी झाली. अ, तर हा अपघात झाला होता तो तीन मार्चला झाला होता, म्हणजे दोन हजार पंचवीसला. आणि हा तिसरा अपघात झाला ती याच ठिकाणी झाला, तो म्हणजे बारा मार्च दोन हजार पंचवीसला. आता या ठिकाणी जो झाला तो मोटरसायकल आणि कारचा अपघात झाला होता. दोघांच्याही बेसावधपणामुळे किंवा हे तिन्ही अपघात झाले ते बेसावधपणामुळे आणि हलगर्जीपणामुळे. आता त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या स्पॉटवरती उभा आहे मी ती भयानक स्पॉट आहे. त्या साईडला कॅमेरामॅनला विनंती करा, त्या साईडला एक खेडेगाव येतात, न नांदगाव येतं, जानवळ येतं, त्याचबरोबर तिकडं अ, अहमदपूर, किनगाव वगैरे जायला रस्ता आहे आणि हा इकडून Laturवरून येणारा रस्ता आहे. अ, शक्यतो खेड्यातले लोक येत असताना ह्या रस्त्यावरनं येतात आणि ह्या चाकूर साईडनं म्हणजे नांदेड साईडनं येणारा हा अ, जो मार्ग आहे तो खूप स्पीडनं गाड्या असतात आणि ज्या स्पीडनं गाड्या आल्या की डायरेक्ट गाड्या त्या सरळ असतात. मात्र इथे येणाऱ्या ज्या दुचा दु दुचाकी साराला ज्या आहेत, जे मोटरसायकल आहेत त्यांना लक्षात येत नाही की ही गाडीची स्पीड किती आहे. तर अपघाताचे मी तिन्ही तुम्हाला फुटेज दाखवतोय, अतिशय भयानक अपघात झालेले आहेत आणि हे अपघात होऊन देखील या ठिकाणी जे प्रशासनाने अजून या ठिकाणी कुठलंच पाऊल उचललं नाही किंवा त्याच्यावर उपाययोजना करण्यात आलेली नाही. मी ज्या ठिकाणी उभा टाकलोय ते म्हणजे की हा नांदेड नांदेड हायवे आहे. तुम्ही बघू शकता या अशा पद्धतीनं टू व्हीलर येतात स्पीडनं. आणि अ, जे कालचा म्हणजे बारा मार्चला जो अपघात झाला तो या ठिकाणी झाला. अ, जे ब अ, म्हणजे मोटरसायकल आणि अ, कारचा, त्याच्यामध्ये हे त्यांचे पार्ट वगैरे पडले, तुम्ही बघू शकता, असे चप्पल वगैरे पडलेत. भयानक परिस्थिती सध्या या अ, नांदगाव पाटीवरती झालेली आहे. अ, ज्या संबंधित व्यक्तीचे चप्पल वगैरे पडलेले दिसते. पण ह्या सगळ्या अ, गोष्टीवरती राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा इथलं प्रशासन असेल, जे कोणी ह्याला संबंधित जिम्मेदार असतील त्या लोकांनी अ, जे आहेत यावरती उपाययोजना करणं खूप गरजेचं होतं. जी बसचा अपघात झाला मंडळी, त्या बसच्या अपघातामध्ये जवळपास पस्तीस लोक ज अतिशय गंभीर जखमी झाले होते, आपण पाहिलं असेल. जर तुम्हाला फुटेजमध्ये दाखवतो, अनेकांचे पाय तुटलेत, अनेकांचे हात तुटलेत. हे सगळं होत असताना देखील अजून तरी या सव्वा महिन्या ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये याच ठिकाणी एकाच ठिकाणी त्याच स्पॉटवरती तीन तीन अपघात झाले आणि तीन अपघात होऊन देखील प्रशासनानं अजून तरी कुठलीच इथं उपाययोजना करण्यात आलेली नाही. तर बघू शकता इथे काहीतरी फलक वगैरे तर लावायला पाहिजे होता किंवा अनेक आपण ह्या या सगळ्यावरती परत विधिमंडळामध्ये देखील आता जे चर्चेमध्ये झालं त्याच्यामध्ये देखील सांगण्यात आलं होतं. हे स्पॉट आहेत ते नांदेड एक छोटं गाव आहे, इथून रस्ता जातो आणि जी बस पलटी झाली ते पण आपण बघणार आहोत. ही ह्या ठिकाणी खूप बघा ती अंतर तिथं आहे आणि त्या अंतरावरून बस, तो बस चालक आहे म्हणजे तो बसचा अपघात झाला त्या दिवशी मोटरसायकलला वाचवण्यासाठी जे बस आहे ते तुम्हाला जो पोल दिसतो का त्या पोल ऐन पोलच्या ठिकाणी ते जाऊन बस पलटी झाली आणि त्या ठिकाणी पस्तीस लोक जे आहेत अतिशय गंभीर, काही जणांचे पाय तुटले, काही जणांचे हात तुटले, अनेक गंभीर गंभीर. तुम्ही अजून तुम्हाला त्या स्पॉट दाखवतो, त्या स्पॉटचा वन अजून मिटला नाही की लगेच दुसरा अपघात, त्याचा आणखी मिटला नाही की आणखी तिसरा अपघात, अशा अपघातावर अपघाताची मालिका इथं सुरू आहे. नांदेड Latur रोड आहे, लातूरपासून दहा पंधरा किलोमीटरचं अंतर आहे. इकडं साईडला एक गाव येतं, तिकडे एक त्या पद्धतीचं हे सगळं सुरू आहे. पण असं असताना देखील यावरती उपाययोजना खूप होणं गरजेचं होतं. मात्र इथलं जे निगरगट्ट प्र प्रशासन आहे किंवा जे कोणी याला संबंधित आहेत त्यांनी अजून तरी या ठिकाणी काय उपाययोजना केलेली नाही. आता नेमकं हे कधी उपाययोजना करतील की अजून किती दिवस ह्या सगळ्या घडामोडीवरती किंवा अजून किती अपघाताची वाट बघतात हे पाहणं खूप गरजेचं आहे. बघा हे बसमध्ये झालेला अपघात आहे. हे जे बसचे प्रवासी होते त्या बसच्या प्रवाशांचे चप्पल्स, कपडे वगैरे सगळे इथं पडलेले आहेत. आता बघा तुम्हाला एक दाखवू शकतो हे अंतर किती आहे, ते अंतर आणि हे इथं बस झा बसस्थानकात झालेलं अंतर. कुठले आहेत बाबा तुम्ही? इथंच जवळपास राहता का? आढळती. आत्ता इथले अपघात पाहिले का?
नाही.
हे दोन तीन अपघात झाले बघा दोन या महिन्यामध्ये. एस टीचा एक झाला होता, बघितलं?
हा, एस टीचं एक झालं आहे, बघितलं की.
हे कशामुळे होते अपघात काय?
अपघात तर तसं काही सांगता येत नाही. आता जे रेग्युलर जे गाड्या आहेत हे आता हे कंटिन्यूमध्ये चालणारे कंटिन्यूमध्ये चालणारे गाड्या हे कंटिन्यूमध्येच चालणार आहेत.
हम्म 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 हम्म
पण इकडे जे लोक येऊ लागलेत हे मध्ये काल प काल जी गाडी आलं टू व्हीलर आलं टू व्हीलरवाला आलं तर ती एस टीच्या एस टी इकडं होती.
हम्म हां, टू व्हीलर. हम्म हम्म
एवढी काय घाई होती त्याला, त्यांना थांबायचं काम होतं ना, थांबायचं काम होतं त्याला, थांबून इकडं तिकडं बघून लक्षपूर्वक त्यांना इकडं ह्याकडेला यायचं होतं.
हम्म हम्म
त्या पद्धतीनं ती एस टी एस टी झाली.
हम्म
त्यावेळेससुद्धा त्या टू व्हीलरवाल्यानं सरळ आलं सरळ आलं बघितलं आणि अचानकमध्ये त्या साईडला केलं.
हम्म त्या साईडला गेलं.
त्या वाचविण्यासाठी ते एस टीचा अपघात झाला.
हम्म
आणि ते फोर व्हीलरचं पण झालं तर टू व्हीलरवाल्यामुळे झालं.
म्हणजे दीड महिन्यामध्ये तीन अपघात झालेत आणि ते बी एकाच स्पॉटवरती झालेत.
तीन अपघात झाले, बरोबर आहे, झाले तिन्ही अपघात झाले.
हम्म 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 हम्म
पण हे कशामुळे व्हायलेत? हे स्वतः आपण टू व्हीलर चालवलं, मोठ्या गाड्या बघून लक्षपूर्वक चालवायचं हे काम आहे.
चालवायला पाहिजे. इथं काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे का नाही? पण काहीतरी पूल म्हणा, गतिरोधक म्हणा, ड्रायव्हर स्पीड नाही, कारण कारण खेडेगावातनं लोक येतात ना.
उपाययोजना झाली पाहिजे त्या हिशोबानं, गतिरोधक वगैरे काहीतरी त्या हिशोबानं करायला पाहिजे. ते पण बरोबर आहे.
आता दीड महिने होऊन देखील उपाययोजना झाली नाही, काय वाटतंय?
आता असंच तर होणार आहे.
अजून किती अपघाताची वाट बघणार
हा, त्यामुळं गतिरोधक वगैरे काहीतरी करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हे अ, आसपासचे इथं राहणारे लोक आहेत आणि आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेतो. सगळं सगळं अ, ज्या सी सी टी व्हीमध्ये तुम्हाला मी दाखवण्यात आलं होतं की सी सी टी व्ही footage आम्ही दाखवतो तुम्हाला, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कुणाचं चूक आहे किंवा कशामुळं होतं हे स्पष्ट दिसतंय. मात्र ह्या सगळ्या घडामोडीवरती इथल्या प्रशासनानं अतिशय गांभीर्यानं पाहणं खूप गरजेचं आहे. मी होतो ते ब्लॅक स्पॉट म्हणता येईल आपल्याला आणि जी अपघाताची मालिका ज्या Latur जिल्ह्यातल्या नांदगावच्या पाटीवरती म्हणजे नांदेड Latur रोडवरती राष्ट्रीय महामार्गावरती होते, त्याच राष्ट्रीय महामार्गाच्या वरती उभा आहे, ज्या ठिकाणी हे तीन अपघात झाले दीड महिन्यामध्ये. आणि या तीन अपघातानंतर देखील प्रशासनानं अजून तरी ते तुम्हाला ते दिसते का ते त्या ठिकाणी कुठलीच उपाययोजना करण्यात आली नाही किंवा अजून तरी तिथं काय त्या सगळे अपघात टळावे यासाठी तर कुठलं आणखी पाऊल उचललेलं दिसत नाही. मात्र प्रशासन आता यावरती भूमिका काय घेतं हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.